बाबळगाव या ठिकाणी आपण आहोत. आपण जर बघितलं तर प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात झाली आणि आत्ता आपल्यासोबत Latur शहर मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार Amit Deshmukh आहेत. प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात झाली आहे. पहिलं मतदान बाबळगावमधून तुम्ही केले.
मी नाही केलं, Aditi Deshmukh केलं. म्हणजे लेडीज फर्स्ट, महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे. तर मतदान आम्ही बजावलंय आणि लोकशाहीचा उत्सव सगळे साजरा करतायत आणि याच्यामध्ये सगळ्यांनीच सहभाग नोंदवला पाहिजे. मी आपल्या माध्यमातून मतदारांना हे आवाहन करेन महाराष्ट्रातल्याच की त्यांनी आज मतदानाचा अधिकार बजावावा आणि महाराष्ट्राची लोकशाही सक्षम करावी.
प्रचाराच्या काळात आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाला, काय उत्तर आहे यांना?
हे आता ज्यांच्याकडे काही सांगण्यासारखं नाही ते आरोप करतात आणि फेक नॅरेटिव्ह, भूलथाप, दिशाभूल, खोटा प्रचार, याला मतदार आता काही बोलणार नाही. मतदार हा खूपच सुजाण आणि जागरूक झालाय. आता मतदाराला सगळीच माहिती त्याच्या हातामध्ये अगदी मोबाईल फोनवर उपलब्ध आहे. त्यामुळं तो विचारपूर्वक मतदान करेल आणि योग्य निर्णय करेल.
राज्यभरात महाविकास आघाडीच्या वतीने प्रचार केलाय, काय परिस्थिती राहील राज्यात?
महाविकास आघाडीचं सरकार येईल. 23 तारखेला निकाल लागेल. 25 तारखेला महाराष्ट्रामध्ये नवं सरकार येईल. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल.
काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल?
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल. आता आम्ही आघाडीमध्ये आहोत. आम्ही निवडणूक पूर्व आघाडी केलेली आहे. त्यामुळं आता आघाडी म्हणूनच आमची भूमिका आम्ही आता वठवणार आहोत.
नक्कीच महिलांना प्राधान्य म्हणून पहिलं मतदान केलंय, काय आवाहन कराल?
नाही. नक्कीच सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि खूप मोठ्या प्रमाणात बाहेर येऊन मतदान करावं.
मतदानाचा अधिकार.
प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आणि आपण जर बघितलं तर बाबळगावमधून Amit Deshmukh आणि त्यांच्या पत्नी यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.